चला आपण आज बनवूया उकडीचे मोदक. त्याचे साहित्य बघून घेऊया. सारण बनवायचं आहे तर ओलं खोबरं,
चिरलेलं गूळ,
मावा, वेलची पूड, साजूक तूप. आता ह्यात दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया. ते आता तापलेलं आहे, साजूक तूप तापलेलं आहे. त्यात खोबरं घालून घेऊया, ओलं खोबरं. त्यातला ओलसरपणा निघून जाईपर्यंत त्याला शिजवायचं आहे, परतायचं आहे त्याला. त्यात घालून घेऊया
चिरलेला गूळ,
एकत्र करून घेऊया. त्यात घालूया मावा, एकत्र करून घेऊया. त्यात घालूया वेलची पूड. गूळ आपला आता छान विरघळलेला आहे, हे बघा. आता आपल्याला उकड करून घ्यायचं, त्याचं साहित्य बघूया.
वाटी मोदकाचं पीठ,
एक वाटी पाणी, एक वाटी दूध, चवीनुसार मीठ. पाणी आणि दुधाचं मिश्रण गरम करून घेऊया. त्याला झाकून ठेवूया. आता मीठ टाक घालायचं आहे, झाकून ठेवूया. गरम गरम उकळी आली पाहिजे त्याला. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला आता पीठ घालून घ्यायचं आहे.
मोदकाचं पीठ.
त्यात घालून घेऊया. एकत्र करून घेऊया आता हलवून. हे बघा, झालं एकत्र. आता पाच मिनटं त्याला झाकून ठेवायचे. गॅस बंद करूया. पाच मिनिटांनी आपण झाकण उघडून पीठ मळून घेऊया. गरम गरमच करायचं, म्हणजे उकडचं पीठ आपलं मऊ छान होतं. अर्धच घेऊया, अर्ध ठेवून देऊया झाकण ठेवून. हे गरम गरमच आपल्याला करायचं आता. हातावरती थोडंसं तूप घेऊया. हे बघा आता छान झाले मऊ. आपलं हे सारण पण थंड झालेलं आहे. हे बघा, हाताला आता तूप लावूया. एक गोळा घेऊया, असं खोलगट करून घ्यायचं आहे. मध्ये जाड ठेवायचं आहे, साईड साईडने आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. साईड साईडने पातळ असं करून घ्यायचं आहे. एक बोट आतमध्ये एक बाहेर आणि खालती असं दाबायचं आहे. एक आतमध्ये एक बाहेर आणि असं खाली दाबायचं. हे बघा असं. हे बघा आपलं तयार झालं आता छान. आता सारण भरून घेऊया. एक दीड चमचा सारण भरायचं आहे आपल्याला मोदकाच्या. आता हे हळूहळू आपल्याला बंद करायचं आहे. जवळ घ्यायचे हळूहळू. हे बघा आता आपला मोदक तयार झाला आहे. हे बघा किती छान झाला आहे. पाकळ्या पण खूप सुंदर आल्या आहेत.
हे आपले आता अर्धे मोदक तयार झालेत. चाळणीमध्ये हळदीची पानं घेतलेत, त्याच्यावर मोदक ठेवूया आपण आता, की मोदकाला आपला हळदीच्या पानांचा सुगंध छान येईल. अर्धे मोदक झालेत आपले, अर्धे आपण नंतर थोड्या वेळाने करून घेऊया. लांब लांब ठेवायचे की आपले ते चिकटू नये असे. पाण्याला उकडा उकळी आली आहे आता. हे बघा, आपली चाळण ठेवून घेऊया. दहा मिनटं आता झाकून ठेवूया. दहा मिनटं ठेवायचं आहे. गॅस बंद केला आहे. दहा मिनटांनी आपण उघडूया. तर ते थंड होऊ दे. एका दोन थोडेसे हे झाले आहेत, फुटले आहेत. हे बघा किती छान झाले आहेत. आपले हे मोदक तयार झाले आहेत. दोन वाटीमध्ये तरी एकवीस मोदक जा झाले आहेत. एक दोन जरासे ओपन झाले आहेत, पण खूप छान झालेत मोदक. पाकळ्या पण खूप सुंदर आलेत. हे बघा किती छान झालेत. माझ्याकडे हे पानाचं ताट छोटं होतं, त्याच्यामध्ये पण मी डिझाईन करण्यासाठी ठेवून दिलं मोदक डेकोरेशनसाठी.
तुम्ही पण करून बघा उकडीचे मोदक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.